दिव्यांगांसाठी सोलापूर शहरात रोजगार निर्मिती करावी यासाठी शासन स्तरावर आवश्यक ती मदत केली जाईल, असं प्रतिपादन सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी केलं आहे. दिव्यांगासाठी सोलापूर शहरात रोजगार निर्मिती व्हावी यासाठी आवश्यक ती मदत शासन स्तरावर केली जाईल, असं प्रतिपादन सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी केलं. अंध अपंग सोसायटी सोलापूर व जैन सोशल ग्रुपच्या वतीने आयोजित राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धेचा शुभारंभ सहकार मंत्री सुभाष देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमास महापौर शोभा बनशेट्टी यांच्यासह मान्यवर पदाधिकारी आणि दिव्यांग खेळाडू उपस्थित होते. सोलापूर येथे आयोजित केलेल्या या क्रिकेट स्पर्धांसाठी सोलापूर, सांगली, पुणे, सातारा आदी ठिकाणचे अंध अपंग क्रिकेट खेळाडू सोलापुरात दाखल झाले आहेत. हे सामने पाहण्यासाठी सोलापूरच्या क्रिकेट प्रेमींनी गर्दी केली आहे.
हे अंध जरी असतील खेळाडू तरी सुद्धा त्यांच्यातला उत्साह पाहिल्यानंतर आमच्यासारख्या डोळस माणसांनी विचार करण्याची गरज आहे. देवानी त्यांना थोडस डोळ्याच्या बाबतीत अपंग केलं असेल, पण अन्न कलेमाने उत्साह दिलेला आहे. कुठल्याही प्रकारचा निरुत्साह न करता, हतबल न होता, जे देवानं दिलेलं आहे, जे देवानं आपल्याकडे शक्ती दिलेली आहे, जे नाही त्याच्यावर चर्चा न करता जे आहे ते शक्ती ही पणाला लावून आपला स्वतःचा उत्साह द्विगुणित करण्याचा प्रयत्न करतायत.